मनसेचे नेते Avinash Jadhav ते आले होते का?
हा, ते आले होते. ते आल्यानंतर थोडेफार सूत्र हलले आणि मग येरवाडे साहेबांना त्यांनी फोन करून सांगितलं की असं असं गोष्टी होत आहेत, त्यासाठी आमचा एक मुलगा इकडे बसलेला उपोषणाला, जर त्याला काय झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमची असणार आहे. विजय नडगे हा इंजिनियर आहे, हा बिल्डर लॉबीला मीटिंग घेतोय, फोन करतोय आणि सांगतोय की बाबा तुम्ही आज रात्रीमध्ये काही करून नवीन लोकांना भरती करायची रूम खाली आहेत, ते अधिकारीच ह्या लोकांना फूस देत आहेत, कारण त्यांचे सुद्धा हात या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत.
तुम्ही कधीपर्यंत बसणार उपोषणाला?
जोपर्यंत ह्या लोकांवरती कारवाई होत नाही बिल्डर लॉबीवरती, त्याच्यानंतर जे पूर्ण जेवढं बांधकाम बांधलेलं आहे त्याच्यावरती तोडक कारवाई होत नाही. माझ्याकडे अजून पुरावे सुद्धा या लोकांचे आहेत, जे ह्या लोकांचे व्यवहार चालतात त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत. मी त्यांना शनिवारपर्यंत हेच पैशांचे व्यवहार, बिल्डर लॉबी आणि अधिकारी.
कसले व्यवहार? Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिका आयुक्तालय कार्यालयासमोर. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये सत्ता परिवर्तन झाले, परंतु सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर देखील Vasai Virar शहरामध्ये सर्व काही अलबेल आहे का? Vasai Virar शहरामध्ये सर्व गोष्टी होतात का? Vasai Virar शहरामध्ये जे आता आमदार झालेत त्यांचं Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त ऐकतात का? 2 दिवसापूर्वी वसईच्या आमदार स्नेहाताई पंडित यांच्याशी आपण बोललो तर त्यांनी असं सांगितलं की वसईचा हरित पट्टा वाचवण्यासाठी त्या प्रयत्न करणार, परंतु खरंच वसईचा हरित पट्टा वाचतोय का? Vasai Virar शहरामध्ये आपण जर पाहिलं अतिक्रमण होताना दिसतो आणि या विरोधामध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुजित राणे हे आता या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. जाणून घेऊया. सुजितजी, आज तुम्ही उपोषणाला बसलात, कोणकोणत्या जागेच्या संदर्भात तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय?
मी नायगाव मधील पूर्व सर्व एरियाच्या जागेसाठी बसलेलो आहे. सर्वे नंबर जे माझ्याकडे सर्व आहेत आता, सर्वे नंबर 283, 282, 281, 280, 40, 263, 266, 288, 303, सर्वे नंबर 20, 261, 260, 262 या सर्व सर्वे नंबरसाठी मी बसलेलो आहे. इकडे पूर्णपणे अधिकृत बांधकाम चालू आहे आणि ह्याच्या मागे एकमेव व्यक्ती आहे तो म्हणजे विजय नडगे.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी हीच आहे, जेवढं अनधिकृत बांधकाम चालू आहे ज्याच्यामध्ये गरीब मराठी माणसांची फसवणूक होत आहे, तर अशा जागेवरती अतिक्रमण करून जे बांधकाम करत आहेत हे लोक, तर त्यांना जे प्रोत्साहन देत आहेत विजय नडगे सारखे अधिकारी, त्यांच्यावरती कारवाई करावी निलंबनाची. आणि जे इथे रूम बांधण्यात येत आहेत, जे चाळ माफिया आहेत त्यांच्यावरती सुद्धा MRTP अंतर्गत कारवाई करावी. तसेच जे अनधिकृत बांधकाम बांधलेले आहे ते पूर्णपणे निष्कासित करण्यात यावे.
हे जे चाळ माफिया आहेत, हे बिल्डर यांची नावं काय आहेत?
यांची नावं पण आहेत ना माझ्याकडे. बघा, नावं अशी आहेत: नीतू सिंग, दीपेन देडिया, जितू यादव, जतीन गुप्ता, रामदुलारे राजभर, प्रमोद तिवारी, गोपाल दशना, लाल सिंग, हेमंत वर्मा, मनोज शुक्ला, प्रदीप सिंग, रमेश सिंग, यदुवंश दुबे, अतुषोष उपाध्याय, संजय शर्मा, सुनील यादव, धर्मेंद्र जयशंकर तिवारी असे सगळे चालमाफिया बिल्डर आहेत.
हे जेवढे आहेत तेवढे सगळे उत्तर भारतीय आणि परप्रांतातून आलेले आहेत.
सगळे परप्रांतीय आहेत आणि इथे जे महानगरपालिका अधिकारी बसलेले आहेत ते सगळे मराठी आहेत, महाराष्ट्रीयन आहेत. हे सगळे महाराष्ट्रीयन अधिकारी ह्या उत्तर भारतीय बिल्डर लॉबीला सपोर्ट करत आहेत.
तुमचे जे आता ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत, मनसेचे नेते Avinash Jadhav, ते आले होते का?
हा, ते आले होते. ते आल्यानंतर थोडेफार सूत्र हलले आणि मग येरवाडे साहेबांना त्यांनी फोन करून सांगितलं की असं असं गोष्टी होत आहेत, त्यासाठी आमचा एक मुलगा इकडे बसलेला आहे उपोषणाला, जर त्याला काय झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी तुमची असणार आहे. त्याच्यानंतर मग तिथून सगळी एन्क्वायरी चालू झाली. येरवडे साहेबांनी आदेश दिले, आपले सहाय्यक आयुक्त मॅडम आहेत नीता कोरे मॅडम, दीपक सावंत साहेब. दीपक सावंत साहेबांना आदेश दिल्यानंतर दीपक सावंत साहेबांनी आज आमच्या कमिटी मधल्या 2-3 लोकांना बोलवलं होतं. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं की बाबा आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू करतो, नवीन लोकांना तिकडे पाठवतो सर्वेसाठी आणि त्याच्यानंतर आम्ही 2 दिवसात कारवाई करून देतो.
पण अजून कारवाई झालेली नाही.
अजूनपर्यंत कारवाई झाली नाही. आणि जे तुम्हाला सांगितलं विजय नडगे हा इंजिनियर आहे, हा बिल्डर लॉबीला मीटिंग घेतोय, फोन करतोय आणि सांगतोय की बाबा तुम्ही आज रात्रीमध्ये काही करून नवीन लोकांना भरती करायची, रूम खाली आहेत किंवा तसेच तुमच्या प्रत्येकी 10-10 रूम तोडेन. आणि त्याच्यानंतर आज सांगतोय की तुम्ही कोर्टात जा आणि कोर्टात गेल्यानंतर तुम्ही फक्त आदेश आणा, जे फायलिंग नंबर असेल ते फक्त मला द्या, मी तुमची कारवाई पूर्णपणे थांबवेन. म्हणजे इथे कुठेतरी आपण बघू शकतो हे महानगरपालिकेचे अधिकारीच ह्या लोकांना फूस देत आहेत, कारण त्यांचे सुद्धा हात या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत.
तुम्ही कधीपर्यंत बसणार उपोषण?
जोपर्यंत ह्या लोकांवरती कारवाई होत नाही बिल्डर लॉबीवरती, त्याच्यानंतर जे पूर्ण जेवढं बांधकाम बांधलेलं आहे त्याच्यावरती तोडक कारवाई होत नाही आणि हा विजय नडगे त्याच्यावरती सुद्धा निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत मी इथून उपोषण सोडणार नाही, तोपर्यंत इथेच बसून राहणार. तसेच माझ्याकडे अजून पुरावे सुद्धा ह्या लोकांचे आहेत, जे ह्या लोकांचे व्यवहार चालतात त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत. मी त्यांना शनिवारपर्यंत हेच पैशांचे व्यवहार, बिल्डर लॉबी आणि अधिकारी, तर जोपर्यंत यांच्यावरती शनिवारपर्यंत वेळ दिलेला आहे, सगळे सगळे पैशाचे ह्यांचे टक्केवारी चालते, ते सगळं मला माहिती आहे.
कसले व्यवहार? काय पैशाचा व्यवहार काय? कसली टक्केवारी चालते?
टक्केवारी चालते, या पैशांचीच टक्केवारी चालते. त्यासाठीच मी यांना शनिवारपर्यंत वेळ दिला. शनिवारपर्यंत जर ह्या लोकांनी कारवाई केली आणि विजय नडगेवरती कारवाई केली तर मी शांत बसेन, नाहीतर सगळ्यांना एक्सपोज करणार.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर वसईत आता आपल्याला सत्ता परिवर्तन झालेलं दिसतंय, परंतु सत्ता परिवर्तन झालेलं असताना देखील खरंच Vasai Virar शहरामध्ये अधिकारी ऐकतात का? अधिकारी कामं करतात का? Vasai Virar शहरामध्ये ज्या प्रकारे, ज्या पद्धतीने आरक्षित भूखंड लाटली जातात आणि सुजित राणे यांनी सांगितल्याप्रमाणे हे जे भूमाफिया आहेत हे सगळे उत्तर भारतातून येतात, परप्रांतातून येतात, मध्ये भरडला जातो तो सामान्य मराठी माणूस. आत्ताच आपण जर पाहिलं तर वसई शहरामध्ये आपल्याला 41 इमारतीचं ताजं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. असं असताना कुठे ना कुठे 41 इमारत तोडायला तत्परता दाखवणारे अधिकारी या सगळ्या विषयावरती गप्प का आहेत? नायगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षित जागेवरती, भूखंडावरती अतिक्रमण होतोय. आता या सर्व विषयी अधिकारी गप्प काय? या सर्व विषयी वसईच्या आमदार स्नेहाताई बोलतील का? या सर्व विषयी वसईच्या आमदार स्नेहा पंडित ऍक्शन मोडमध्ये येतील का? आपल्याला या सर्व विषय काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.